नमस्कार मंडळी, Aamhi Aagri Koli YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत मस्त झणझणीत असं रावसचं कालवण, रावस मच्छी फ्राय आणि भाकरी तांदळाची. इथे मी रावस मच्छी घेतलेली आहे. रावस मच्छी आता कट करून घेऊया. रावस मच्छी कट करत असताना त्याच्यावरचे जे खवलं आहेत ते पूर्णपणे काढून घ्यायचे आहेत दोन्ही बाजूचे. त्यानंतर त्याच्या आजूबाजूचे जे कल्ले आहेत ते सुद्धा काढून घ्यायचे आहेत. कल्ले काढून झाल्यानंतर डोक्याकडचा भाग आहे तो पूर्णपणे काढून घ्यायचा आहे. डोक्याकडचा भाग काढून झाल्यानंतर रावस मच्छीच्या आतमध्ये जी घाण आहे पोटामध्ये ती सुद्धा काढून घ्यायची आहे. अशा मीडियम साईजमध्ये कट करून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मच्छी कट करू शकता. इथे मी मीडियम साईजप्रमाणे तुकडी कट करत आहे. पाहू शकता अशा पद्धतीमध्ये तुकडी कट करून झालेली आहे. डोक्याचे इथे दोन भाग करून घेतलेले आहे. त्यानंतर डोक्यामध्ये जी गावरी आहे ती काढून घेतलेली आहे. कट करून घेतलेली रावस मच्छी आहे ती स्वच्छ आता 2 ते 3 वेळा पाण्याने धुवून घेऊया. रावस मच्छी स्वच्छ 2 ते 3 वेळा पाण्याने धुवून घेतलेली आहे. गॅसवर एक भांडं ठेवलेलं आहे. भांडं गरम झाल्यानंतर त्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये वाटून घेतलेलं लसूण टाकून घेऊया आणि लालसर होईपर्यंत परतून द्यायचं आहे. लसूण लालसर झाल्यानंतर त्यामध्ये एक अर्धा चमचा हळद, 2 चमचे आगरी मसाले टाकून घेऊया. त्यानंतर इथे मी काळं वाटण घेतलेलं आहे. काळं वाटण कसं करायचं याची व्हिडिओ आपण याआधी अपलोड केलेली आहे. काळं वाटण करण्यासाठी भाजलेलं सुकं खोबरं, भाजलेलं कांदा आणि अद्रक याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे.
सर्व मसाले परतून झाल्यानंतर त्यामध्ये तयार केलेलं काळं वाटण आहे तो टाकून घेऊया आणि वाटण जोपर्यंत तेल सोडत नाही तोपर्यंत ते वाटण तेलावर शिजून द्यायचं आहे. वाटण तेल सोडायला लागल्यानंतर त्यामध्ये पाणी टाकून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि मीठ लावून सुकवलेले कैरीचे बाटे आहेत ते या रसामध्ये सोडून देऊया. याच्याऐवजी तुम्ही चिंच किंवा कोकमचा सुद्धा वापर करू शकता. रसाला उकळायला लागल्यानंतर त्यामध्ये कट करून घेतलेली रावस मच्छी आहे ती सोडून द्यायची आहे. सर्व मच्छी रसामध्ये सोडून दिल्यानंतर सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचे आणि साधारण 10 ते 15 मिनिटं कालवणाला उकळ येऊन द्यायचं आहे. अशा पद्धतीमध्ये रावस मच्छीचा कालवण तयार झालेला आहे. त्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया. आता आपण रावस मच्छी फ्राय करून घेऊया. रावस मच्छी फ्राय करण्यासाठी इथे मी रावस मच्छीचे पीसेस घेतलेले आहेत. त्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून घेऊया, 1 चमचा आगरी मसाला आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊया. मीठ टाकून झाल्यानंतर त्यामध्ये लिंबूचा रस टाकून घेऊया आणि वाटून घेतलेला लसूण टाकून सर्व मिश्रण एकत्र करून घेऊया. सर्व मसाले लावून झाल्यानंतर साधारण 15 मिनिटं मॅरिनेट करण्यासाठी मच्छी एका साईडला ठेवून देऊया. गॅसवर एक तवा ठेवून देऊया आणि तवा गरम झाल्यानंतर त्यामध्ये तेल टाकून घेऊया. तेल गरम झाल्यानंतर मसाले लावलेले रावस मच्छीचे पीसेस आहेत ते या तेलामध्ये सोडून देऊया. अशा प्रकारे सर्व मच्छी तेलामध्ये सोडून दिलेली आहे. त्यानंतर एक बाजू कडक झाल्यानंतर पलटी मारून घेऊया. अशा पद्धतीमध्ये रावस मच्छी फ्राय झालेली आहे.
आता आपण तांदळाची भाकरी करून घेऊ. तांदळाची भाकर करण्यासाठी तांदळाच्या पिठाची उकड करून घ्यायची आहे. त्यानंतर ते पीठ एकदम मऊ होईपर्यंत मळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीमध्ये जेवढं पीठ मळता येईल त्याप्रमाणे मळून घ्यायचं आहे. जेवढं पीठ आपण मळून घेऊ त्याप्रमाणे ती भाकरी फाटणार नाही किंवा त्याला तडा जाणार नाही. पीठ मळून झाल्यानंतर त्याचा अशा पद्धतीमध्ये चाक तयार करून घ्यायचा आहे आणि ते परातीमध्ये पाण्यावर थापून घ्यायचं आहे. अशा पद्धतीमध्ये भाकरी थापून झालेली आहे. गॅसवर एक तवा ठेवलेला आहे. तवा एका तेल लावलेल्या कापडाने पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर थापून घेतलेली भाकरी आहे ती या तव्यामध्ये टाकून घ्यायची आहे. एक बाजू थोडी शिजून झाल्यानंतर ती पलटी करून घ्यायची आहे भाकरी. अशा पद्धतीमध्ये आपली तांदळाची भाकरी तयार झालेली आहे. अशा प्रकारे आपलं रावसचं कालवण, रावस मच्छी फ्राय आणि तांदळाची भाकरी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.